संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केल्याच्या दाव्यानंतर परभणीत मोठा हिंसाचार उफाळला. समस्त आंबेडकरी संघटना, आंबेडकरी समाज आक्रमक होऊन रस्त्यावर उतरला होता. या आंदोलनामुळे निर्माण झालेल्या हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूने राज्यभर खळबळ उडाली आहे. सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचा दावा केला जात होता. मात्र आता शवविच्छेदनाच्या अहवालातून हे कारण समोर आल्यामुळे राज्यभरातून संताप व्यक्त केला जातो. विरोधी पक्षाचे नेते पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसतात. असे असताना आता सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण नेमका कोण आहे असा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे या तरुणाबद्दल जाणून घेऊया. शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे? न्यायालयीन कोठडीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचे छत्रपती संभाजीनगरात शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या शवविच्छेदनाची सर्व प्रक्रिया कॅमेऱ्यात रेकॉर्ड करण्यात आली आहे. या शवविच्छेदनातून सूर्यवंशी या तरुणाच्या मृत्यूचे कारण समोर आले आहे. सुरुवातीला सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत असताना त्याला हृदयविकाराचा झटका आला असा दावा करण्यात आला होता. मात्र शवविच्छेदनाच्या रिपोर्टनुसार सूर्यवंशीच्या मृत्यूचे कारण हे शॉक फॉलिंग मल्टिपल इंजुरीज असे आहे. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास सूर्यवंशीचा मृत्यू मार लागल्याच्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये नमूद आहे. परीक्षा देण्यासाठी आला होता हा तरुण शहरात. सोमनाथ सूर्यवंशी हा एक विद्यार्थी होता. त्याने परभणीत एका महाविद्यालयात कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी प्रवेश केला होता. सध्या त्याच परीक्षा चालू होती, त्यामुळे तो पुण्यातून परभणीत आला होता. मिळालेल्या माहितीनुसार सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बीच्या तिसऱ्या वर्गात शिक्षण घेत होता. तर सोमनाथ सूर्यवंशीच्या आधार कार्डवरील माहितीनुसार तो मूळचा पुण्याचा रहिवासी होता. त्याचं पूर्ण नाव सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी असे होते. त्याचा जन्म तेवीस जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाला होता. तर आधार कार्डवर नमूद पत्त्यानुसार तो पुण्यातील भोसरी या भागात राहायचा. दरम्यान सोमनाथच्या मृत्यूनंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. विरोधी बाकावरील पक्षांनी सरकारवर कडोडून टीका केली आहे. विरोधकांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील या प्रकरणी कायदेशीर लढा देण्याची भूमिका घेतली आहे. प्रकाश आंबेडकर स्वतः परभणीत दाखल झाले होते. सोमनाथ सूर्यवंशीच्या या अचानक झालेल्या मृत्यूमुळे राज्यातील वातावरण देखील तापू लागले आहे. तसेच विधान परिषद, vidhansabha या ठिकाणी विरोधी पक्षाच्या आमदारांनी हा मुद्दा उचलून धरला असून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळणार का व ज्यांच्यामुळे ही घटना घडली त्यांच्यावर कारवाई होणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. आपल्याला काय वाटते आपण नेमकी कमेंट करून सांगा. धन्यवाद.